राष्ट्रीय महामार्गावरील कलकत्ता ढाब्यासमोरील पेट्रोल पंपानजीक दोन दुचाकींचा शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान अपघात झाला होता. या अपघातामध्ये बाळापूर येथील संजय काळे हे गंभीर जखमी झाले होते, परंतु काल उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बाळापूर शहरातील कासारखेड येथील रहिवासी असलेले संजय काळे हे पत्नीसह दुचाकीनं अकोल्यावरून बाळापूरकडे येत असताना कलकत्ता ढाब्यासमोर असलेल्या प पेट्रोल पंपावरून बाहेर निघणाऱ्या अज्ञात भरधाव दुचाकीनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यावेळी या अपघातामध्ये दुचाकीवर असलेले संजय काळे आणि त्यांच्या पत्नी खाली पडले होते. यावेळी संजय काळे यांना डोक्याला चांगलाच मार लागल्यानं अकोला येथील खासगी दवाखान्यात त्यांना भरती करण्यात आलं होतं, परंतु त्यांचा काल तेवीस डिसेंबरला उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली असून दिनांक चोवीस डिसेंबरला त्यांच्यावर बाळापूर येथील त्यांच्या शेतामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. संजय काळे हे एक व्यावसायिक व्यक्ती असून शांत संयमी स्वभावाचे व्यक्तीसुद्धा होते आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये अग्रेसर राहत होते. त्यांच्या जाण्यानं बाळापूर शहरात एकच शोककळा पसरली. यावेळी बाळापूर पोलीस स्टेशनला अज्ञात वाहनाविरुद्ध तक्रारसुद्धा दाखल केली. पुढील तपास बाळापूर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.